नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नातं आपुलकीचं. तर आज आहे संडे. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ना बऱ्याच काही गोष्टी बघायला मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे ना, आता अगोदर मी घरातलं जेवण खावण बनवून घेणार आहे. मला आज गव्हाचा ड्रम पण रिकामा करायचा आहे, सो तो धुवायचा आहे, कारण की आपण वर्षभराचं धान्य सगळं साठवून ठेवतो ना, तर जरा व्यवस्थित ड्रम धुवून वगैरे आणि पुन्हा त्याच्यात दुसरे गहू भरायचे. गहू काही आज आणायचे नाही, कारण की आज एक ठिकाणी जायचं आहे, एक नाही दोन ठिकाणी जायचं आहे आज. ते कुठे जायचं आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाऊन कळेलच, तर व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. तर चला, आज आहे संडे, त्याच्यामुळे सगळेच घरी होते आणि यांना पण आज जायचं नव्हतं. मुलांचं तर कॉलेज नसतं संडेला, तर तिघं पण घरी होते आणि त्यात मी पण. तर माझं काय, मी घरीच असते. आणि त्यानंतर म्हटलं चला आता एरवी कसं होतं ना, रोज टिफिन वगैरे बनवून द्यायचे आणि डायरेक्ट जेवण, जेवणाला पण फक्त आधी आणि मीच असते. आधी दुपारी येतो पण तो सकाळी टिफिन पण घेऊन जातो. आणि रविवारीच सगळे मात्र माझ्या तावडीत सापडतं, जरा नाश्ता वगैरे काही असं बनवायचं असलं ना तर सगळेजण घरी असतात, त्याच्यामुळे म्हटलं चला आज मस्त असा नाश्ता करू. तर इथे ना मी रात्री गावरान हरभरे जे असतात ना लाल कलरचे, तर ते भिजत घातलेले होते आणि त्याला एक शिट्टी देऊन घेतली कुकरमध्ये सकाळी उठल्या उठल्या, आणि भिजलेले असतात त्याच्यामुळे ना एका शिट्टीमध्ये मस्त मऊ असे शिजतात ते. तर त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं आणि शिजतानाच थोडंसं मीठ टाकलं होतं त्याच्यामध्ये मी, कारण मग ते छान टेस्ट लागते त्याची. वरतून जर मीठ टाकलं ना तर एवढं त्याच्यात मेल्ट होत नाही. आणि ते छान असे कांदा वगैरे टाकून परतून घेतले, मस्त लिंबू टाकून आम्ही ते सगळे आता नाश्ता करणार आहोत. नाश्ता झाल्यानंतर इथे एक साईडला ना ज्वारी आणलेली होती मी, तुम्हाला दाखवते मी ज्वारी पण. खूप छान अशी ज्वारी आहे. आमच्याच सोसायटीमध्ये म्हणजे दुसऱ्या विंगमध्ये ना एक ताई आहे, त्या त्यांची शेती आहे ना घरची, तर त्या दरवर्षी बाजरी सॉरी ज्वारी आणतात. आणि मागच्या वर्षी पण मी घेतली होती, पण मागच्या वर्षी ना मी पहिल्यांदाच घेतली होती, त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी अगोदर वापरून बघू, त्यामुळे ना पाच किलोच घेतली होती. पण मला खूप आवडली ती. आणि भाकरी पण बघा, एरवी कसं होतं ना, ज्वारीच्या भाकरी कोणाच्या चिरतात तुटतात, तर तसं अजिबात होत नव्हतं. कोरडवाहू शेतीतली खूप सुंदर अशी ज्वारी आहे ही, त्यामुळे ना मागच्या वर्षी आवडल्यामुळे यावर्षी मी थोडीशी जास्त प्रमाणात घेतली, पंचवीस किलो घेतली. पण आता बघू ती किती दिवस पुरते ते. तर माझा असा होता म्हणजे अंदाज की वर्षभर पुरेल आपल्याला अशी घ्यावी, पण म्हटलं आता माहिती नाही वर्षभरात किती लागते, तर यावेळेस पंचवीस किलो घेऊन बघितली. म्हटलं जर ही किती दिवस पुरते त्यावरून आपण अंदाज ठेवू, कारण बघा एरवी कसं होतं ना, आपल्याला पोळ्या वगैरे पण असतात, टिफिन असतात आणि टिफिनला तर काही भाकर वगैरे देऊ शकत नाही आपण. तर मग सकाळी पोळ्याच होतील आणि संध्याकाळी वगैरेच केल्या तर भाकरी होतील, किंवा असं सुट्टीच्या दिवशी वगैरे केल्या तर होऊ शकतात भाकरी. तर ती ज्वारी काढून घेतली, म्हटलं उन्हात ठेवू जरा वेळ, आणि खूप स्वच्छ होती, निवडण्याची पण गरज नव्हती. हो, फक्त एक चाळणी मारण्याची गरज होती तिला. त्यानंतर ना ड्रममध्ये जे काही गहू शिल्लक होते, म्हणजे आता उन्हाळा म्हटलं की आपण बघा वर्षभराचं सगळं साठा सामान करून ठेवतो, तर मला गहू पण भरायचे होते वर्षभराचे, तर त्यासाठी आपण स्टोअर करून ठेवतो या ड्रममध्ये गहू. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं पण असेल. तर हा ड्रम आता वर्षभर गहू टिकवणार म्हटल्यानंतर त्याची पण स्वच्छता ही झालीच पाहिजे. जसं दिवाळीला आपण सगळ्या घराची स्वच्छता करतो ना, तसं उन्हाळ्यामध्ये बघा आपण जे काही वर्षभराचं साठा सामान करतो ना, तर त्या सगळ्या वस्तूंची म्हणजे डबे झालं, गव्हाचा ड्रम वगैरे, कोठ्या असं झालं, त्याची सगळ्याची स्वच्छता करतो. तर ना मी या ड्रममध्ये काही गहू बाकी होते माझे, जवळजवळ ना पस्तीस तीस किलो गहू बाकी असतील. आणि त्यानंतर ते गहू पण मी एका पाती पाटीमध्ये एका टपामध्ये असं ओतून घेतलं आणि ते पण उन्हात ठेवणार आहे. पण अगोदर ना आधीने ड्रम वगैरे स्वच्छ धुवून काढला विमच्या लिक्विडने, आणि बघा गहू एवढे शिल्लक होते. आता गव्हामध्ये मी वर्षभरासाठी काय ठेवते ज्यामुळे कीड वगैरे काहीच लागत नाही, तर ते मी अगोदर पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं, एक दोन व्हिडिओमध्ये, आणि पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा या ज्या पुड्या असतात ना, तर खास धान्यासाठीच असतात या पुड्या, आणि वर्षभर अजिबात टेन्शन नाही, वर्षभर माझा गहू एकदम व्यवस्थित राहतो, कुठलाही किडा आळी वगैरे काहीच लागत नाही. तर इथे ड्रम पण आता धुवून झाला आणि इथे उन्हामध्येच ड्रम ठेवते. आणि जी काही ज्वारी काढलेली होती पाच एक किलो, पाच किलोला पण कमी असेल बहुतेक, तीन किलो वगैरे असेल, तर सध्यापुरता एवढीच दळून आणणार आहे, ती पण उन्हामध्ये ठेवली. आणि आता इथे बघा साक्षीचा चालला आहे अभ्यास, कारण तिचे पेपर चालू होत आहेत. आणि इथे आधीचा बघा कसा टाइमपास चालला आहे, त्याचे पेपर चालू आहे, तो पण बसेल थोड्या वेळाने अभ्यासाला. सोऱ्या धुवून ठेवला, कारण तुम्हाला म्हटलं ना दोन ठिकाणी जायचं आहे, तर त्याच्यासाठीच कुरडयाच करायला जायचं आहे मावशींच्या. आणि माझ्याकडे हा सोऱ्या होता, तर आपल्या हात सोऱ्या असताना त्याच्याने एवढ्या कुरडया काही जमत नाही, त्याच्यामुळे याच्याने कुरडया करायच्या होत्या. तर मी आज स्वच्छ धुवून आणि देवपूजेला बसायच्या अगोदरच ना बाहेर वाळत ठेवला, म्हणजे तो आता पूर्ण सुकला आहे मस्त, थोडा थोडासा ओला आहे आता, तर जाऊपर्यंत सुकून जाईल तो व्यवस्थित. तर चला आता निघते मी मावशींकडे आणि सोऱ्या पण घेऊन जाते, बघते आता हातात न्यायचं का, कारण जवळच आहे इथे पाठीमागेच राहता मावशी. तर पायी जायचं की गाडीवर जायचं तो विचार चाललेला आहे माझा. तर बघा चला जसं जमेल तसं जाऊ आपण.
मावशींना तुम्ही सगळे ओळखताच, कारण माझ्या बऱ्याच व्हिडिओंमधून तुमची आणि मी मावशींची ओळख करून दिलेली आहेत. आणि मावशींना करायच्या होत्या कुरडया, पण त्या कुरडयांचं म्हणजे खूप कधीचे गहू भिजत घातले होते मागच्या आठवड्यातच आणि काय झालं नक्की ते पण तुम्हाला सांगते मी पुढे जाऊन. तर बघा आता ना आधीला म्हटलं मला एवढं काही हातात नेता येणार नाही, त्यामुळे मी सोऱ्या आणि ट्रायपॉड होता माझा ते सगळं घेऊन मी गाडीवरच आले. आता आधीला म्हटलं तू जा आणि मी कुरडया वगैरे करून येते, कारण त्याचे पेपर चालू आहे ना, तर त्याला पण अभ्यास वगैरे करायचा होता, त्याच्यामुळे त्याला पाठवून दिलं. आणि मी मात्र मावशींकडे आता जरा वेळ कुरडया वगैरे करून, आणि कसं एका गोष्टीसाठी आलो पण आपल्या गप्पा वगैरे भरपूर चालतात, तर तसं आता गप्पा वगैरे मारू जरा, काही कुरडया पण होतील. आणि लग्न वगैरे झालं ना जसं दीपकचं, तर तसं मावशींची काही गप्पाच नव्हत्या झाल्या एवढ्या.
त्यांना बोललं मी ना तेव्हाच करून.
आले मावशींच्या घरी आणि इथे आहे अश्विन
डायरेक्ट गोडसेची पण झाली आणि त्या बाबूची पण झाली, दोन्ही ॲड केल्या.
आणि इकडे मावशी चीक फोडताय.
म्हणजे मी दोनदा दोनदा
मावशी तुम्हाला
दाखव डायरेक्ट.
आहे काय?
दाखवते मी चीक, बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. आता आम्ही हा घाट घेणार आहे आणि बराच उशीर झाला आम्हाला, आमच्या कुरड्यांना काही लवकर मुहूर्तच लागत नव्हता, है ना मावशी?
चालू आहे त्याच्यामुळे मुहूर्त नाही लागत आहे.
आणि ना भिजत कधी घातले होते मावशी गहू?
आता सहा दिवस झाले आज.
सहा दिवस झाले गहू भिजत घातले. आणि काय काय झालं माहिती आहे का? कधी होते आपल्या कुरड्या?
तू कुठे आता?
भाचीचं लग्न होतं माझ्या,
मग हा
नाही बास.
त्याच्यामुळे राहून गेले. अक्षय तृतीयाच्या दिवशी करायच्या होत्या.
हां.
आमुषा आली मध्ये लक्षात.
हा अमावास्या आली आणि त्याच दिवशी तुम्ही सकाळी मला फोन केला है
आपलं तिथंच आहे
हो.
ना, तर मी म्हंटल मावशी काही घाट घेऊ नका, अमावास्येला नाही घेत घाट, त्याच्यामुळे.
ना गिरिकन हॉलिडे माहिती आहे ना?
आणि नेमकं दुसऱ्या दिवशी मावशींच्या बाचीचं लग्न होतं, मग तिकडे गेले आणि त्याच्यानंतर लगेच अक्षय तृतीया, मग ते असं लांबणीवरच पडलं.
हॉलिडे आपलं जुडिओ जुडिओ माहिती आहे का? जुडिओच्या बॅक साईडला गिरिकन मळा आहे.
पण चीक तुम्ही बघितला ना तर एकदम पांढरा शुभ्र आहे, कारण की मावशी रोज त्याचं पाणी चेंज करत होत्या ना.
गिरिकन हॉलिडे तिथेच आपलं शॉप. हां, त्यांच्या तिथं शॉप आहे ना, इनोव्हेटिव्ह वॉल्स म्हणून.
वास पण नाही येतो.
ते इंटेरियरचं आहे ना.
हा नाही
हां, ते
वास पण नाही येत.
येत ना अजिबात?
कोणचं असतो?
हम्म, नाही येत, वास पण नाही येत आणि एकदम शुभ्र चीक आहे.
गाडी वगैरे कधी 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 इकडे जात नाही, कधी मध्ये जात.
तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी. तर बघा चीक किती पांढरा शुभ्र आहे. आणि आपण एरवी कसं होतं तीनच दिवस गहू टाकतो आणि चौथ्या दिवशी लगेच पाण्यातून गहू काढून दळून वगैरे आणतो आणि लगेच चौथ्या पाचव्या दिवशीच आपल्याला चीक बसतो, तर मग कुरडया करतो आपण. पण आता या चिकाला ना जवळजवळ आता सहा सात दिवस झाले, पण चीक एवढा पांढरा शुभ्र राहिला. एरवी अशी काही अडचण आली ना तर कधी पण लक्षात ठेवायचं की चिकावरचं पाणी जे आहे ना ते सतत बदलत राहायचं. म्हणजे रोज उठलं की अगोदर एक काम करायचं ते म्हणजे चिकावरचं पाणी बदलायचं. तर आरामशीर हा आठ पंधरा दिवस चीक राहतो. बरेच लोक हा चीक वाळवून पण ठेवतात असं खाण्यासाठी वगैरे. तर बघा अगोदर हा जो चीक आहे ना जमा झालेला त्याच्यावरचं सकाळी सकाळी मावशींनी पुन्हा एकदा पाणी बदलून घेतलं आणि त्यानंतर तो चीक असा फोडून घेतला, म्हणजे पूर्ण स्मॅश केला आणि एका पातेल्यामध्ये मोजून घेतला. आता ज्या भांड्याने आपण चीक मोजून घेतला ना तर तेवढंच भांडं भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी उकळायला ठेवायचं आहे. आता मी एका पातेल्यामध्ये ना गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि ज्या भांड्याने आपण चीक मोजला तेवढंच पा पाणी घेतलं आणि ते या पातेल्यामध्ये तेलात टाकलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि आता ह्या पाण्याला ना चांगली खळखळ अशी उकळी येऊ द्यायची, त्यावर झाकण ठेवायचं चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकून. काही जण याच्यामध्ये जिरेपूड वगैरे पण टाकतात, पण त्याच्याने काय होतं कुरडया ज्या आहे ना ते थोड्याशा अशा काळसर रंगाच्या दिसतात, त्याच्यामुळे मावशींनी काही जिरे वगैरे टाकायला नाही सांगितलं मला, मी पण नाही टाकले. आणि आता जोपर्यंत पाणी आपलं उकळतं आहे ना तोपर्यंत म्हटलं सोऱ्याला तेल लावून घेऊ, कारण याच्यामध्ये चीक गेल्यानंतर चीक चिकटतो ना, तर म्हणून मग पूर्ण सोऱ्याला असा आत पा आतमध्ये पण तेल लावून घ्यायचं आणि ज्याच्याने आपण दाबतो त्याला दाबा म्हणतात, तर त्याच्या त्याला पण तेल व्यवस्थित असं सगळं लावून घ्यायचं. आणि तेल लावताना माझ्याकडनं थोडंसं तेल सांडलं आणि त्याच्यावरून मावशी मला बोलत होत्या की धडपड धडपड करत असते असं. तर बघा इकडे ना मावशींच्या सुने म्हणजे भाच्याचा मुलगा तो पण आहे, तो सुट्ट्यांमध्ये त्याला सुट्ट्या लागल्या ना तर तो सुट्ट्यांमध्ये आला इथे मामाच्या गावाला. तर तो पण ना त्या सकाळी सकाळी त्याने पाणी सांडवलं होतं, त्याच्यामुळे मावशी त्याला पण बोलत होत्या आणि मला पण बोलत होत्या. तर चला आता या सोऱ्याला तेल वगैरे लावून झालं, जोरात गॅस होता त्याच्यामुळे आपलं पाणी पण उकळलं असेल. आता बघू आपण पाण्याची अवस्था काय आहे. एकदा पाणी उकळलं ना की त्यानंतर लगेच पाण्याला उकळी आल्यानंतर गॅ गॅस बारीक करायचा आणि एक साईडने ना एकाने चीक टाकायचा. म्हणजे जेव्हा घाट घ्यायचा असतो ना तेव्हा दोन तीन जणं तरी लागतातच. आता हा थोडा घाट होता त्याच्यामुळे काही नाही, पण मोठा घाट घ्यायचा असला ना सहा एक किलोचा तर त्याला तर शक्यतो जेंट्स असलं ना तर व्यवस्थित हलवता येतं, कारण हा चीक जसा जसा घट्ट होतो ना तसा तसा जास्त जोर लावून हलवावा लागतो. तर बघा एका साईडला पाणी उकळत होतं आणि एका साईडला अश्विनीने ना चीक वरतून टाकला आणि मी लगेचच खाली ते सगळं ढवळत होते आणि सतत चीक असा ढवळत राहायचा. जसं आपण खीर करतो बघा तांदळाची, तर तेव्हा कसं करतो ना तसंच अगदी करायचं आहे, म्हणजे तो चीक ना खाली लागत नाही. त्यानंतर जे पा जे काही चिकाचं पातेलं होतं ना तर ते पण थोडंसं विसळून पुन्हा टाकायचं, कारण बघा पूर्वीचे लोक म्हणत होते की एक एक थेंब जो असतो चिकाचा ना त्याच्यापासून एक कुरडई बनते, त्यामुळे एक थेंब पण चिकाचा खूप महत्त्वाचा असतो. तर इथे सगळं ते पातेलं वगैरे विसळून टाकलं आणि आता हा चीक बघा जसा जसा घट्ट होत जाईल ना तसं तसं ते हलवणं अगदी कठीण होऊन बसतं, खूप जोर लावावा लागतो ते हलवायला. तर ना मी जोपर्यंत माझ्याकडून हलवून होईल तोपर्यंत हलवते. त्यानंतर मावशींनी ना दीपकला आवाज दिला, म्हणजे मावशींचा मुलगा, तर त्याला म्हटलं तू थोडंसं हलवून घ्या, आता तुम्ही बघालच पुढे जाऊन. तर इथे थोडंसं मी हलवत होते, पण गॅस थोडासा उंच असल्यामुळे ना आणि अश्विनीची पण हाईट कमी आणि म्हणजे गॅसच्या मानाने आमच्या दोघींची पण हाईट एवढी काही पुरत नव्हती गॅसवर, त्याच्यामुळे ना मावशी म्हटल्या की पातेलं तुम्हाला नसेल झेपेत तर खाली उतरवून घ्या. तरी पण आम्ही आमचा आगाऊपणा बघा, आम्ही थोडंसं गॅसवरच हलवून बघत होतो, ते जमत असलं तर ठीक, पण आता घट्ट घट्ट होत चालला ना चीक. बघा घट्ट झाल्यानंतर किती त्याचं म्हणजे प्रमाण असं कठीण होतं एकदम ते हलवायला. तर असा उलटे उलटा पालटा करायचा असतो चीक आणि अशा पद्धतीने हा चीक तयार होतो. आणि चांगला हलवल्यानंतर आहे ना त्याच्यावर ओला कपडा घ्यायचा आणि ओला कपडा त्याच्यावर ठेवून द्यायचा आणि मग नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं. पूर्ण चिकावर ओला कपडा अंथरायचा चांगला पचपचीत पाण्याचा आणि त्यानंतर झाकण ठेवायचं. तर बघा मला काही व्यवस्थित हलवता येत नव्हतं, तर मावशी म्हटल्या आणि इकडे मी तुला दाखवते एकदा कसं हलवायचं. तर मावशींनी बघा किती व्यवस्थित चीक हलवला आणि थोडंसं पाणी कमी पडलं. आता पाण्याचं प्रमाण ना याच्यामध्ये का जास्त लागलं ते पण मी तुम्हाला सांगते, कारण चीक आपण जास्त दिवस ठेवला ना त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागलं. एरवी एवढं काही पाणी लागत नाही, जेवढं चीक तेवढंच पाणी लागतं जेव्हा आपण चौथ्या दिवशीच घाट घेतो तेव्हा बरं का. पण आता हा चीक एक्स्ट्रा ठेवण्यात आला होता ना त्याच्यामुळे थोडंसं जास्त पाणी लागलं. आणि काही वेळेस ना गव्हावर पण डिपेंड असतं ह्या सगळ्या गोष्टी पाण्याच्या, गहू कोणत्या प्रकारचा आहे त्यावर डिपेंड असतं. तर बघा आता हा चीक मस्त हलवून झाला आणि त्यानंतर आता अश्विनी एक कपडा पाण्याचा भिजवेल आणि त्याच्यावर ठेवून देईल. आणि आता आम्ही हा चीक आहे ना थोडा अजून पाच मिनटं गॅसवर तसाच ठेवणार आहे आणि लगेचच जोपर्यंत चीक होतो तोपर्यंत वरती ना एक पातळ कपडा अंथरून घेतला टेरेसवर आणि सोऱ्या वगैरे सगळं वरती आणलं. मावशींचं असं खाली आणि वर दोन मजली घर आहे, तर वरती टेरेसवर ना आम्ही तिथेच बसलो आणि त्याच्या पण वरती टेरेस आहे, पण तो तिथे खूप ऊन होतं आणि उन्हाचं प्रमाण नाशिकला एवढं होतं जेव्हा हा व्हिडिओ आम्ही काढत होतो तेव्हाचं. आता तर पाऊस आहे, आता जेव्हा मी वाय व्हॉइस देते आहे ना तर तेव्हा मात्र पाऊस चालू आहे नाशिकमध्ये, पण मला व्हिडिओला थोडंसं लेट झालं ना तर त्यामुळे. तर बघा इथे आता दादूला सांगितलं होतं, दादू म्हणजे मावशींच्या भाच्याचा मुलगा, मावशींचा नातू, त्याला सांगितलं दाबायला. पण जेव्हा आपण हा सोऱ्या जास्त दिवस वापरत नाही ना तर त्याचे होल जे असतात ना खाली ज्याच्यामधनं कुरडई बाहेर पडते तर ते होल ना लॉक झालेले असतात, त्याच्यामुळे दादूला काही ते जमतच नव्हतं. अगदी दोन तीन होल जे होते ना तेच ओपन होते, त्याच्यामुळे मग एकदा असा चीक व्यवस्थित असा दाबून घ्यायचा आणि तो म्हणजे तो काही कुरडईचा आकार नाही दिला तरी चालतो, तो फक्त होल मोकळे करण्यासाठी दाबून घ्यायचा तो चीक आणि त्यानंतर पुन्हा ते तोच चीक गोळा करायचा, पुन्हा टाकायचा आणि मग नंतर कुरडयांना सुरुवात करायची असते. तर असा काही हा कुरडयांचा सगळा प्रकार असतो. आता बऱ्याच माझ्या मैत्रिणी घरी कुरडया करत असतील किंवा कोणाला शिकायच्या असतील तर त्यांच्यासाठी मी याच्यामध्ये डिटेल माहिती दिलेली आहे. तर इथे बघू शकता अश्विनीचं एक साईडला खाण्याचं पण काम चाललेलं आहे आणि चीक जो असतो ना तो खाण्यासाठी खूप सुंदर लागतो. मी असा साधाच एक किलो गहू भिजत घालून घरी आणि त्याचा चीक करून खात असतो आम्ही नेहमी. त्याचा काही व्हिडिओ वगैरे केलेला नाही, पण जर पुन्हा मुलांना खावासा वाटला ना तर मी नक्की व्हिडिओ करेल. तर इथे बघा आता एकसारखी छान अशी दाबली ना तर कुरडई मस्त सगळे होल ओपन झाले ना तर त्याच्यामुळे व्यवस्थित कुरडई येते. तर आता अश्विनी कुरडया वाळत टाकेल आणि मी बसते एका जागी मस्त कुरडया आता त्या चाळायला, कारण ह्या कुरडया चाळणं म्हणजे हा पण एक मोठा टास्क असतो. प्रत्येकालाच जमतं असं नाही, कोणाकोणाला जमतं कोणाकोणाला नाही जमत. कुरडई आपल्याला वर्षभर टिकवायची असते, त्याच्यामुळे ती व्यवस्थितपणे अशी चाळता आली पाहिजे. चाळणं म्हणजे काय की जेव्हा सोऱ्यामधनं चीक बाहेर पडतो ना तर तेव्हा ती गोलाकार व्यवस्थित अशी आपल्याला डिश फिरवायची असते. ती डिश ठेवण्यासाठी खाली ना एक पाणी घ्यायचं एका भांड्यामध्ये मोठ्या आणि त्यामध्ये थोडंसं तेलाचे दोन तीन थेंब टाकायचे, म्हणजे ना कुरडई चिकटत नाही. तर अशा पद्धतीने आता या आमच्या कुरडया चालू आहे. तर आणि एक साईडला गप्पा पण चालू आहे. तर गप्पांच्या ओघांमध्ये कसं होतं ना की किती काम करतो आपण याचं काही भानच नाही राहत. आणि खूप दिवसांनी जर भेटलं ना तर विचारूच नका. मग मावशींचं चाललेलं होतं का गं तू येतच नाही असं तसं, एकदम वॉकेबल अंतरावर मावशींचं घर आहे पण येणंच होत नाही. आणि सध्या तर प्रचंड ऊन आहे, नाशिकमध्येच नाही तर सगळीकडे प्रचंड ऊन आहे. त्याच्यामुळे ना कुठेच कोणीच बाहेर निघत नाही दुपारची. आणि सकाळ म्हणाल तर सकाळ आपली किती म्हणजे कामात असते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, माझीच नाही सगळ्यांचीच सकाळ अशी असते. सगळ्याच गृहिणी खूप धावपळीत असतात सकाळी सकाळी, त्याच्यामुळे सकाळी कुठे जाणं होत नाही. आणि संध्याकाळ झाली की मस्त वाटतं फिरायला वगैरे, पण मावशींकडे काही माझं जाणंच नाही झालं. चक्कर वगैरे मारायला जाते मी असं, पण म्हटलं कसं आपलं संध्याकाळची घाई पण असते स्वयंपाकाची वगैरे, कोणाचा लवकर स्वयंपाक असतो कोणाचा उशीर असतो, त्याच्यामुळे मग आपण जायचं आणि गप्पां गप्पांमध्ये आपल्याला काही वेळेचं भान नाही राहत. त्याच्यामुळे मग माझं काही एवढ्यात मावशींकडे जाणंच नाही झालं. तर चला आता तुम्ही बघत असाल मी प्रत्येक वेळी कुरडई करताना जी खालची डिश आहे ना त्याला थोडंसं पाण्या पाणी लावून घेते आणि सोऱ्याच्या खालीच बघा ठेवलेलं आहे ताटामध्ये पाणी, तर तसं थोडंसं पाणी लावून घ्यायचं म्हणजे पटकन आपली कुरडई निघते. तर चला आता आम्ही या कुरडया करून घेतो आणि कुरडया झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला भेटतो. तर बघा एवढ्या अशा कुरडया झाल्या आमच्या आणि अशा टेरेसवरच वाळत टाकल्या आणि किती शुभ्र दिसत आहेत ना, एकदम पांढऱ्या शुभ्र कुरडया झाल्या. आता तळल्यानंतर लक्षात येईल की म्हणजे तळल्यावर ते डिपेंड असतं की आपल्या कुरडया किती छान झाल्या, चांगल्या फुलल्या तर समजायचं छान झाल्या आपल्या कुरडया. आणि बघा इतकं ऊन आहे त्या वाळायला पण सुरुवात झाली. मावशींकडनं आले आणि त्याच्यानंतर डायरेक्ट झोपून घेतलं, कारण की एवढं प्रचंड ऊन होतं. तिथे काय मी उन्हात वगैरे कुरडया केल्या नाही, पण ना प्रचंड ऊन होतं, रस्त्याने पायी आले नाही, जाताना होता आधी पण येताना मात्र पायीच आले. त्याच्यामुळे ना म्हटलं जरा आराम करू. जी तीन वाजता झोपले तर <laughs> डायरेक्ट उठले ती साडेपाचलाच. तर आता म्हटलं चला पटकन तयारी करू, लग्नाला जायचं आहे. तुम्हाला जसं म्हटलं की दिवसभरात दोन ठिकाणी जायचं आहे आज. तर पहिलं तर तुम्ही बघितलंच कुरडया करायला जायचं होतं मावशींकडे, आणि आता दुसरं म्हणजे लग्नाला जायचं आहे, मामाच्या मुलाचं लग्न आहे माझ्या, तर तिथे जाणार आहे मी. आणि आता त्यासाठी ना संध्याकाळचं लग्न म्हटलं ना तर साडी कोणती नेसायची काय म्हटलं, आता बघू चॉईस करू साड्या. तर संध्याकाळचं लग्न म्हटलं की थोडीशी पार्टीवेअर साडी असली ना तर बरं असतं. तर आता कोणती साडी नेसू हा पण एक खूप मोठा प्रश्न आहे. साड्या चॉईस करणं म्हणजे खरंच खूप मोठा टास्क आहे. तर आता काही लक्षात येत नाही कोणती साडी नेसू. एखाद काठपदर तर नाही नेसणार आहे, एखादी अशी पार्टीवेअरच साडी नेसेल आणि कुठली साडी नेसेल काय ते सगळं तुम्हाला मी शेअर करेल. पण आता आत्ता नाही, कारण की आता भरपूर वेळ झाला आहे, पावणे सहा वाजत आले आणि आता एक साईडला चहा ठेवला. जसं उन्हाळा लागला ना तसं आम्ही उशिरा चहा पितोय, कारण की भरपूर ऊन असतं. सव्वा सहा साडेसहापर्यंत आहे ना बाहेर भरपूर ऊन असतं, म्हणून मग तो चहा प्यावासा नाही वाटत एवढा. मग मी एकदम उशिरा चहा ठेवते, म्हणजे जेव्हा थोडी थंडगार हवा सुटते ना तेव्हा. <laughs> खरं तर चहा प्यायलाच नाही पाहिजे एवढ्या उन्हामध्ये, पण कसं होतं ना, शपथ घालून दिल्यासारखा सकाळ आणि संध्याकाळ चहा लागतोच असं झालेलं आहे. असो, आता एक साईडला चहा ठेवते आणि एक साईडला माझी तयारी करते जी काही असेल ती, आणि तुम्हाला डायरेक्ट मी लॉन्सवर जाऊन भेटते आता. तर चला. आता इथे बघा, मी ही साडी वेअर केली, थोडीशी साऊथ पॅटर्नमध्ये ही साडी आहे आणि दोन वर्षापूर्वी घेतलेली होती मी, पण फक्त आपण दिवाळीला घेतली होती ना, गाडीचं औक्षण करतो ना आपण, तर तसं फक्त गाडीचं औक्षण करण्यापुरताच ही साडी वेअर केली होती आणि तशीच काढून ठेवली. तर आज या साडीचा योग आला आहे, आज तिची घडी मोडू म्हटलं. आणि स-, रात्रीच्या लग्नात कसं ना अशा थोड्याशा, अ, साऊथ पॅटर्नच्या म्हणा किंवा अशा स्टोनच्या वगैरे स्पार्कल वगैरे असलेल्या साड्या छान वाटतात, त्यामुळे मी ही साडी वेअर केली. आणि आता लॉन्सला पोहोचलो आणि इथे बघू शकता तुम्ही, हे जे काय जे उभे आहेत ना ते सगळे माझे मामा आहेत. ते पाहुण्यांच्या स्वागतासाठी इथे लॉन्सच्या स्टार्टिंगलाच उभे राहिले आणि दुसऱ्या साईडला नवरीकडचे उभे होते. तर इथे मध्ये आल्यानंतर शीतल पण आलेली आहे, तिचे मिस्टर, तिचा मुलगा सगळेच आलेले आहे, आई पण आलेली आहे, पण आई थोडी त्या साईडला बसली, तुम्हाला भेटवेल मी आईला पण. तर सगळेजण आलेले होते आणि आम्ही आलो ना तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण नंतर खूप गर्दी झाली. आता इथे बघा माझ्या सगळ्या मामी आहेत आणि मागे बसलेल्या आहेत ना त्या पण माझ्या मामीच आहेत. तर सगळ्या मामी पण मामा तुम्ही बघितलेच सुरुवातीला लॉन्सच्या. आणि इथे नऊवार साडीवर ज्या बसल्या आहेत ना त्या माझ्या आईच्या काकू म्हणजे माझी आजी आहे. तर इथे सगळ्या मामी आजी सगळे गप्पा मारत होते. आणि बघा आता ही आहे नवरदेवाची आई, म्हणजेच माझी पुन्हा मामीच. तर त्यांनी पण तुम्हाला हाय केलं. तर चला, मामींचा पण खूप सुंदर असा मेकअप झाला होता आणि खूप सुंदर दिसत होत्या मामी. आणि गर्दी बघू शकता, ही गर्दी आता काहीच नाही आहे, कारण की अजून नवरदेवाची मिरवणूक यायची आहे, लग्न काही अजून लागलं नाही, त्याच्यामुळे काही जण नवरदेवाची मिरवणूक जिथे चालू आहे ना तर तिथे गेलेले आहेत. आणि बऱ्यापैकी गर्दी आता वाढत चालली आहे. जेव्हा आम्ही आलो ना तेव्हा काही एवढी गर्दी नव्हती, पण नंतर खूप सारी गर्दी वाढत गेली, कारण मामांच्या ओळखी पाळखी भरपूर आहेत ना. म्हणजे मामांची ना सूर्या अकॅडमी म्हणून अकॅडमी आहे, त्यामुळे ना त्या अकॅडमीद्वारे भरपूर असे अधिकारी उभे राहिलेले आहेत. ते सगळे अधिकारी म्हणजे ती अकॅडमीमध्ये ना यू पी एस सीचा, एम पी एस सीचा सराव करून घेतला जातो आणि त्यानंतर पोलीस भरतीचं वगैरे सगळं केलं जातं, तर त्यामुळे भरपूर अशा ओळखी आहेत. आणि मामांची जी सून आहे ना, आता तुम्हाला व्हाईट कलरच्या घागऱ्यावर दिसते आहे, तर ती पण पी एस आय आहे, त्याच्यामुळे त्या पण ओळखी पाळखी भरपूर आहे. त्याच्यामुळे भरपूर अशी पब्लिक आलेली होती आणि खूप गर्दी झाली होती लग्नामध्ये. लॉन्स पूर्ण गच्च भरला होता. आता नवरदेव पण आपला मिरवून आला आणि त्यामुळे ना नाश्ता वगैरे सगळे, त्याच्यामुळे भरपूर उशीर झाला होता. आठ वाजून गेले होते तरी पण लग्न काही लागलं नव्हतं. कारण ही मिरवणूक आल्यानंतर पुन्हा वहिनींचा पण डान्स होता, लो चली मैं अपने देवर की बारात लेके अशा या गाण्यावर. आणि बघा देशासाठीचं कर्तव्य करताना थोडेसे हे काही क्षण असतात जे आपल्यासाठी जगतो आपण, तर वहिनींचा पण छान असा डान्स झाला. आणि इथे बघा आई पण आहे, पप्पा पण आहे, तर सगळे असे बसलेले आहेत. आणि आता नवरदेवाची पण एंट्री होते आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी जागेवर बसून घेतलं. आणि पाठीमागे बघा I P L चालू आहे ना, तर या सगळ्यांचं ना लक्ष मॅचमध्येच आहे. इथे माझा भाऊ पण बसलेला आहे आणि माझी मावशी आहे इथे. तर सगळेजण असे आम्ही एक ठिकाणी बसलेलो होतो. आणि गप्पांचं तर काही विचारूच नका, जिथे नातेवाईक भेटले तिथे गप्पांना सुरुवात होतेच होते. तर इथे शीतलची आणि रूपाच्या काही गप्पा चाललेल्या होत्या आणि त्या बघा ना दोघींचं लक्षसुद्धा नाही माझ्याकडे, इतके गप्पांमध्ये रंगल्या आहे दोघी. तर आता इथे नवरदेव नवरीची मस्त अशी एंट्री झाली. आणि मला सांगू का या एंट्रीमध्ये काय वेगळेपण जाणवलं, तर ते म्हणजे असं आपण बघा बेसिकली सगळीकडे एकच गाणं वाजवलं जातं, ते म्हणजे बहारो फूल बरसाओ मेरा मेहबूब आया है. पण ना या एंट्रीमध्ये नवरदेव नवरीच्या एंट्रीला वेगळंच गाणं वाजलं आणि ते म्हणजे आज से मेरी सारी गलियां तेरी हो गई. छान असं वेगळं काहीतरी वाटलं. नेहमी ना तेच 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 गाणं वाजतं आणि नको वाटतं आता ते. तर आता चला स्टेजवर नवरदेव नवरी आले आणि त्यानंतर इथे सगळ्यात अगोदर आता तुम्ही माझे इथून मागचे पण काही मामांच्या लग्नातले, मामांच्या मुलांच्या लग्नातले व्हिडिओ बघितले ना, तर त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट आवर्जून बघितली असेल, ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराजांची आरती. जेव्हा पण लग्न सुरू होण्याच्या अगोदर ना प्रत्येक लग्नामध्ये ही आरती म्हटली जाते. आणि बघा ना, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या आरतीला आता सगळेजण, सगळं पूर्ण लॉन्स उभा होता. आणि आता नवरदेव नवरीना छत्रपती शिवाजी महाराजांची इथे आरती करतायत आणि आरती झाल्यानंतर मग नंतर मंगलाष्टका चालू होतील. आणि बघा कॅमेरामन वगैरे सगळे इतके गर्दीने सगळे उभे होते आणि खूप सुंदर असं लग्न झालं, म्हणजे लक्षात राहावं असं हे लग्न झालं खरंच. आणि लग्न म्हटलं की खूप साऱ्या आठवणी आपल्या जागृत पण होतात. आणि बघा तुम्हाला मी ना इथे स्क्रीन लावलेली आहे एक साईडला, त्या स्क्रीनद्वारे दाखवते. इथे स्टेजवर खूप मोठी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती, त्या मूर्तीचीच आरती चाललेली होती. तर आता आरती वगैरे संपन्न होईल आणि नंतर मंगलाष्टकांना सुरुवात होईल.
चला लग्न वगैरे लागलं आणि त्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि आमचा म्हणजे नातेवाईकांचा ग्रुपच एवढा मोठा झाला की एवढे जण सगळे खुर्चीवर बसणं शक्य नव्हतं, म्हणजे कारण की खूप मोठा राऊंड होत होता. मग एकमेकांचं एकमेकांना एवढं ऐकू पण जात नव्हतं आणि साईडला ना ऑर्केस्ट्रा पण चालू होता. त्याच्यामुळे आम्ही काय केलं, मोठे जेवढे होते ना म्हणजे मावशी काका वगैरे त्यांना सगळ्यांना वरती बसवलं आणि आम्ही काही बहीण भाऊ ना खाली बसलो. तर अशा पद्धतीने म्हणजे कसं आम्ही जे बोलतो ना तर एकमेकांशी संवाद पण झाला पाहिजे ना, तर आम्ही सगळ्यांनी व्यवस्थित असं जेवण पण संपन्न केलं आणि त्यानंतर स्टेजवर गेलो. सगळ्या नातेवाईकांनी वगैरे फोटो काढले नवरदेव नवरीबरोबर आणि छान अशा ह्या आठवणी घेऊन ना आता आम्ही घरच्या रस्त्याने निघालो. आणि खरं सांगू कोणालाच घरी जाण्याची इच्छा नव्हती, पण जावं तर लागणारच होतं.
हे माझे मामा आणि हे काका, म्हणजे माझ्या दोन नंबरच्या मावशीचे मिस्टर, आणि हे माझे मामा ज्यांच्या मुलाचं लग्न आहे आता ते, तर अ, मुलाचे वडील. आणि नाशिकमधले बहुतेक जण त्यांना ओळख ओळखतच असतील, कारण की त्यांची अकॅडमी आहे. कशाबद्दलची अकॅडमी ते तुम्हीच सांगा.
सूर्य अकॅडमी आहे आपली, पोलीस भरती, मिलिटरी भरती याबद्दल प्रशिक्षण दिलं जातं. मातोरी या ठिकाणी रहिवासी केंद्र आहे आणि नाशिकला विकास थिएटरसमोर अपडाऊनवाल्यांसाठी, रोजचे घरून येऊन जाण करणाऱ्यांसाठी अकॅडमी तिथे.
तर अ, ज्यांना अकॅडमीत भरती व्हायचं असेल त्यांनी नक्कीच मामांच्या अकॅडमीला भेट द्या. आणि आता आम्ही लग्न वगैरे सगळं संपन्न झालं, आमचं जेवण पण झालं बरं का मामा.
Okay, thank you.
<laughs> अ, मातोरीला एक अकॅडमी आहे आणि दुसरी
अशोक स्तंभावर डॉक्टर हाऊसला आहे.
हा, तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये नंबर मिळेल आणि स्क्रीनवर पण फ्लॅश होत असेल, तर ज्याला हवा असेल त्यांनी नक्की मामांना कॉन्टॅक्ट करा. लग्न म्हटलं की खूप सारे नातेवाईक आले आणि इथे सगळे माझे मामा बसलेले आहे. इकडे मामी आहे काही, तिकडे मावशी आहे. <laughs> तर अ, सगळे नातेवाईक बसलो आम्ही, जेवण वगैरे झाले आणि त्याच्यानंतर सगळ्यांच्या छान अशा गप्पा झाल्या. आणि तिकडे रुपाई सगळ्यात महत्त्वाचं आणि इथे सपना. तर अ, सगळ्यांशी छान अशा गप्पा झाल्या आणि आता आम्ही अ, सगळं झाल्यानंतर आता घरी निघतोय. तर अ, इथेच आत- आता आपल्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावा असा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.
बाय कर.
बाय कर.
बाय. <laughs>